परत एकदा पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर जवळजवळ सहा महिन्यांनी हा व्लॉग येतोय, म्हणजे संत दर्शन हाडशी पुण्याचा व्लॉग झाला आणि त्याच्यानंतर व्लॉग थांबले होते, परंतु आता डेली बेसिसमध्ये व्लॉग टाकायचा मी प्रयत्न करतोय. तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपला कुठला व्लॉग होतोय. तर हा कोकणातले गणपती म्हणजे माझ्या गावातली गणपती आणि त्याचबरोबर जी गावामध्ये गौरींची परंपरा आहे ती परंपरा आपण आज कव्हर करणार आहोत. हा सण कोकणातला एक महत्त्वाचा सण आहे आणि कित्येक ठिकाणी गौरींचं आगमन होतं. या गोष्टी किंवा ज्या कथा आहेत त्या ख्यातनाम आहेतच, परंतु त्याचबरोबर आता बघा, मी कोकणातल्या रायगड जिल्ह्यामध्ये मल्याण गावातला आणि तिथे ज्या प्रकारे गौरी विसर्जन केलं जातं किंवा ज्या प्रकारे गौरीला नाचवलं जातं, एक पारंपरिक कथेनुसार पारंपरिक गाणी बोलून गौरी गौरी मातेचं आगमन त्या ठिकाणी होतं. त्याच्यानंतर तिथे गौरी मातेला निरोप दिला जातो आणि अख्ख्या मला वाटतंय अख्ख्या राज्यामध्ये ही जी परंपरा आहे ती फक्त आपल्याला या गावामध्ये म्हणजे मल्याण गावामध्ये पाहायला मिळते. कारण कोकणात अनेक ठिकाणी गौरी विसर्जन अशा प्रकारे करतात, परंतु तिथे ट्रेडिशनल जी गाणी आहेत ती गाणी कुठं वाजवली जात नाहीत. तर याच सगळ्या गोष्टींना आज आपण या ब्लॉगमधून कव्हर करणार आहोत. तर वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे आणि ही परंपरा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
ज्येष्ठ गौरी पूजन हा सण खरा तर माहेरवाशिणींचा सण असतो आणि याच्यासाठी माहेरवाशिणींना या गौरीचा मान किंवा गौरींना डोक्यावर घेऊन मिरवण्याचा मान सर्वात आधी दिला जातो. गावात एकूण पाच गौरी बसतात आणि त्या सर्वांना गणपती विसर्जन झाल्यानंतर देवळापाशी एकत्र आणल्या जातात आणि त्याच्यानंतर मग हे पारंपरिक नृत्य किंवा पारंपरिक गाण्यावर हे नृत्य जे आहे ते नृत्य हनुमंताच्या मंदिरापाशी केलं जातं.
आपला एक समीर पाटीलचा छोटा मुलगा याने एक विश्व विक्रम केला, आंतरराष्ट्रीय एक रेकॉर्ड केला, तो म्हणजे श्रीलंका ते भारत राम सेतू हे समुद्रकिनारी अंतर तेवीस किलोमीटरचं होतं. मित्रांनो बघा, जलतरणपटू आहे, अतिशय सुंदर पोहण्यात त्याने ती कामगिरी केली आणि अंतर तेवीस किलोमीटरचं अंतर जर आपण पाहिलं तर दहा तास दहा मिनिटात त्यांनी यशस्वीरित्या पोहून पार केलेला आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. म्हणजे जिद्द आणि चिकाटी काय असतं आणि त्याच्यानंतर मिळालेलं हे हायस्कूलमध्ये नव्वद टक्के मिळवून आपल्या मल्याण गावाचं नाव ज्याने पुढे नेलं असा कुमार संचित संजीव पाटील, एक जबरदस्त मृदुंगमणी वादनकार. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मित्रांनो संयमी, अभ्यासात सुद्धा हुशार आहे आणि आपण त्याला सन्मानित करतोय. सन्माननीय संतोष पाटील यांच्या शुभहस्ते आपण संचितचा सन्मान करतो. जोरदार.
मल्याण गावामध्ये पारंपरिक पद्धतीने गौरी हा सण साजरा केला जातो. आम्ही गवर ही माहेरवाशीण आहे आणि ती आम्ही वाजत गाजत घरी घेऊन येतो आणि ज्यावेळी जाते तेव्हा स्त्री आणि पुरुष नाचून गाऊन तिला आनंदाने निरोप देतो.
हॅलो. गेले अनेक वर्ष मल्याणमध्ये ही परंपरा आपण जपून ठेवलेली आहे आणि मी बुवांना विनंती करतोय, वामनप्पा, सुनीलांना, संदीप पाटील, गजानन पवार, जय.
अंबे के उदरी गण जन्मला, अंबे के उदरी गण जन्मला हो. अहो अंबे के उदरी गण जन्मला, अंबे के उदरी गण जन्मला. अहो गणाला पालण्या घातला, गणाला पालण्या घातला.
नमस्कार, मी सौ पूजा परीश पाटील. गौरी विसर्जनचा कार्यक्रम आमच्या येथे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे आनंदाने होतो आणि हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमच्या मल्याण गावामध्ये चांगल्या प्रकारे प्रा पार पडतो. आणि ही परंपरा मी माझ्या लहानपणापासून मी बघते की ही परंपरा आमच्या गावामध्ये खूप छान प्रकारे होते.
मी प्रथमेश वर्तक. आपण पाहतो इथे दरवर्षी आमच्या मल्याण गावामध्ये अ, जी वर्षानुवर्षे चालू झालेली परंपरा आहे आमची गौरी विसर्जनाची, त्यामध्ये आम्ही गौरीचं पारंपरिक अ, जे गीत आहे त्याच्यावर नृत्य करतो. आणि या सध्याच्या बदलत चाललेल्या युगामध्ये सुद्धा आम्ही आमची परंपरा आहे पूर्वीपासून चालत आलेली चालू ठेवलेली आहे, यापुढे चालत राहील. या ठिकाणी आम्ही गोल रिंगर क- करून नृत्य करतो.
नमस्कार, मी शुभम पाटील, मल्याण गावचाच रहिवासी आहे. अ, आता आपण बघतो मल्याणमध्ये खूप ही जुनी परंपरा आहे. या गौरी डोक्यावर घेऊन नाचवल्या जातात. अशी प्रथा दुसऱ्या दुसऱ्या इतर कोणत्याही गावामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि आमच्या इथली तरुण मंडळी जी आहे ती पण ह्याच्यात हौसेने भाग घेते. आजकाल तरुण मंडळी ही दुर्लक्ष करतात आपल्या कल्चरकडे, त्यामुळे तरुण मंडळींचं पण ह्याच्यात खूप मोठं योगदान असतं. त्याचप्रकारे आमच्या गावात दर रात्री अ, भजनसुद्धा होतं जागरणासाठी.
मल्याण गावातील गौरी. आता ही परंपरा अजून महाराष्ट्रात कुठे चालते, पण मला असं वाटलंय किंवा मी ज्यावेळी आमच्या गावाचा ए बी पी माझाने इंटरव्ह्यू घेतला होता तेव्हा देखील हे सांगितलं होतं की अ, ही परंपरा फक्त आणि अ, फक्त याच गावात पाहायला मिळते. तर अशा प्रकारच्या या गौरींची जी परंपरा आहे ती परंपरा या गावामध्ये आज आपल्याला वर्षानुवर्ष पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर अ, नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.